अरे तू ऐकून तर घे की आधी.
बळीराजा ह्यो स्वाभिमानी, आपला राजा ह्यो स्वाभिमानी, बळीराजा ह्यो स्वाभिमानी, आपला राजा ह्यो.
अरे रामा, असं का बसलास र? अरे तुला काय सांगू बघ, सोयाबीन सगळं पुरानं गेलं या. आता हरभऱ्याचं बियाणं कुठून आणावं काय बी करणार म्हणून सावकारकडनं कर्ज काढले बघ. आता त्या कर्जातनी हरभऱ्याचं बियाणं आणले. आता समोर चालून आपल्याला फवारणीला बी खर्च येते. तुला तर माहित आहे महागाई कशी, काय बी करणार. आता तूच सांग बाबा, लई डोक्याला ताण येवला लई. अरे तू काय बी टेन्शन घेऊ नको बघ, तुला 0 रुपयामध्ये आळीचा नायनाट करून दाखवतो. काय बी टेन्शन घेऊ नको ते. आता ते कसं? अरे तू हरभरा पेरलास की पेरायचा आहे ते सांग. नाही, बियाणं नुसतं आणून ठेवलंय बघ, आता पेरायचं राहिलंय. आता पेरावं म्हणलं उद्या, आता पेरून घेतो उद्या बघ. अरे ऐक, आता तुला हरभरा पेरायचा आहे की तू पेरलास? पेरायचा आहे ना? मग काय कर, त्या हरभऱ्यामध्ये एका बॅगला अर्धा किलो ज्वारी टाक बघ. आणि ते ज्वारी टाकल्यानं काय होते माहिती आहे का? अरे तू पिसा पिसा झालास की काय रे? तसं ज्वारी न कुठं की आळ्या मेलेला बघला काय? काय बी म्हणालास बाबा, लई येडा आहेस तू. अरे तू ऐकून तर घे की आधी, काय बी म्हणू का, ऐकून घे रे. जे हरभऱ्यात ज्वारी टाकल्यानं काय होते, ते ज्वारी काय करते, हरभऱ्यामध्ये मोठं झाड होते त्याचं, आणि झाड झाल्यानं काय होते, त्याच्यावर पक्षी येऊन बसतात. जसं तू माहित आहे तुला पक्षी खांब माहित आहे ना, तसं मग त्याच्यावर पक्षी येऊन बसतात आणि ते पक्षी काय करतात, त्या हरभऱ्यावर त्या पक्ष्याची नजर जाते आणि त्या हरभऱ्यावर आळी बसलेली असली की ते पक्षी काय करतात, डायरेक्ट त्या हरभऱ्यावर नजर टाकतात आणि त्या आळीचा नायनाट करतात, म्हणजे त्या आळीला संपून टाकतात डायरेक्ट. बरोबर आहे की नाही? अरे हा, बरोबर आहे बघ तुझं, बरोबर आहे. ज्वारी टाकल्यानं त्याच्यावर पक्षी बसतात आणि ते पक्षी आळ्या खातात. बरोबर आहे, बरोबर. हा, तुला तेच सांगू लागलो. मग हे 0 रुपयामध्ये आपल्याला होऊन जाते, असं करून बघ. मी तसंच केलं माझ्या शेतामध्ये. काय केलं माहिती आहे का, मी एका बॅगला अर्धा किलो ज्वारी टाकली आणि पूर्ण त्याच्यामध्ये पेरून घेतलं पूर्ण. आणि आता मला असा अनुभव गेल्या वर्षी बी आला म्हणून मी तुला सांगतो बघ. मी एक बी रुपयाची Favarni केली नाही. काय तुला माहित आहे महागाई कशी झाली, एवढी महागाई झाली, आपल्याला परवडणार काय बी नाही. मग हे नंबर 1चं आहे बघ, 0 रुपयामध्ये हे तू करू शकतो. आता मी तसंच करतो आणि मग या शेजाऱ्यावाल्याला सगळ्याला सांगतो बघ असं करायला, फवारणीचं एक बी रुपये खर्च येणार नाही म्हणून सांगतो. नंबर 1 तू सांगलास, बरोबर आहे बघ तुझं, बरोबर आहे. आता सगळ्या शेतकऱ्याला मी असंच सांगतो की तुम्ही हरभरा पेरताना त्याच्यामध्ये ज्वारी टाका आणि पुन्हा तुम्हाला समोर चालून त्या आळीचा नायनाट करायला त्याच्यात मदत होते, म्हणजे तुम्हाला फवारणीची काय बी गरज पडणार नाही, असं मी सगळ्या शेतकऱ्याला सांगतो बघ. बरोबर आहे तुझं.